नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता राज्यातील हवामानाचे आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. सध्या स्थितीला वाऱ्यांचा वेग देखील वाढल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. तुमच्या भागाकडे जर वारे आता सक्रिय झाले असतील तर तुम्ही कमेंट करून देखील कळवू शकता. त्यासोबत जिल्ह्याचे नाव व तालुक्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत देखील आपण अंदाज देण्याचा नक्की प्रयत्न करू. व शेतकरी मित्रांनो, आता एकदम सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या स्थितीला एकदम जर वाऱ्याची स्थिती पाहायला गेलं तर आपल्याला पश्चिमेकडून पूर्वेकडे खूप तीव्र असे वारे म्हणजे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. यामध्ये आता वाऱ्यांचा प्रभाव आपल्याला अहिल्यादेवीनगर, पुणे, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, धाराशिव, लातूर, बीड, नांदेडपर्यंत पाहायला मिळत आहे. तसेच लोणार, छत्रपती संभाजीनगर, लातूरच्या भागात अकोला, जळगाव, मालेगाव, नाशिकपर्यंत वाऱ्यांचा प्रभाव आता पोहोचलेला आहे. तीव्र असे वारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसे हळूहळू आपल्याला विदर्भाकडे देखील वाऱ्यांची वाटचाल पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये थोडेसे कमी प्रमाणात आहेत, मात्र पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील दक्षिणेकडील काही भागात वाऱ्यांचा वेग हा आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर आता जरी वारे असले तरी शेतकरी मित्रांनो, असं नाहीये की पाऊस येणार नाहीये, पाऊस येणार आहे व अजून पुढील आपल्याला दोन ते तीन दिवस काही ठिकाणी उघडी पाहायला मिळेल. तर अजून तीव्र पाऊस विजांच्या कडकडाटासह राज्यात पुन्हा एकदा काही तारखांना पाऊस सक्रिय होणार आहे. त्या तारखा देखील आपण देणार आहोत. त्यासाठी पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी येणारच आहे. ते व्हिडिओ देखील पाहण्यासाठी सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन देखील येईल. आता सध्या स्थितीला परिस्थिती पाहायला गेलं तिकडे पाहू शकता पुणेचा भाग असेल, या भागात एक ते दोन तासात जोरदार पावसाला वातावरण सक्रिय होईल. तसेच इकडे पुणेचा खेडचा भाग असेल, खोपोली, गोरेगाव, लवासाचा भाग, रोहा असेल, कसमतचा भाग असेल, या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पुढील काही तासात आहे. यामध्ये चाकणचा देखील समावेश आहे. तसेच मंचरच्या भागात देखील अशी शक्यता आहे. तसेच इकडे ठाणे, नवी मुंबई, मुंबई, उल्हासनगरचा भाग असेल, या भागात देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. इकडे पाहू शकता आता शहापूरचा भाग असेल, वाडा, इगतपुरी, जव्हार, त्र्यंबकचा भाग असेल, पारघ पालघर असेल या भागात, तसेच करपडाचा भाग असेल, वाणी, नाशिक, निफाडच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. मनमाड, निफाड पुढील एक ते दोन तासात जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होईल. काही ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस आपल्याला नाशिक जिल्ह्यातील काही भागात पाहायला मिळणार आहे. तसेच तुमचा देखील जिल्हा घेणारा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सटाणा, मालेगाव, सातपुराचा भाग असेल, या भागात मालेगाव, होरपडा, धुळे, पारोळा एरंडोलचा भाग असेल या भागात देखील जोरदार पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. तर सध्या सर्वात मोठी अपडेट म्हणायचं म्हटलं तर इकडे निफाडकडे पावसाला सुरुवात झालेली आहे. निफाड, ओझर, जोपोलचा भाग असेल या ठिकाणी मनमाडच्या काही तालुक्यामध्ये, मनमाडच्या काही गावामध्ये या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सटाण्याच्या भागात देखील जोरदार पाऊस आता पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे. याची तीव्रता देखील वाढण्याचा अंदाज आहे. मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा हा पाऊस पुन्हा एकदा राज्यात अजून सक्रिय होऊ शकतो. तसेच इकडे चाळीसगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूरचा भाग असेल या भागाकडे देखील आज वातावरण सक्रिय होणार आहे. काही भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे सिल्लोड, जालना, चिखलीचा भाग असेल, खामगाव, अकोल्याचा भाग असेल या भागात देखील जोरदार पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. अधिक पावसाचा जोर हा आपल्याला इकडे जळगाव जिल्ह्यात पाहायला मिळेल. जळगाव, भुसावळ, न्हावी, रावेर, बुऱ्हाणपूर, चोपडाचा भाग असेल, जामनेरचा भाग असेल. आता या भागात काय होईल, वाऱ्याचा वेग जरी असला तरी गरमीची लेवल काही ठिकाणी वाढणार आहे. गरमीची लेवल वाढण्या वाढल्यामुळे काय होणार आहे, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार पावसाला पोषक वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होऊ शकतं. तसेच अशी शक्यता आपल्याला रावेर, जळगाव, एरंडोल, अमळनेर, पारोळा, जामनेर, मलकापूर, जळगाव, जामोद या भागापर्यंत पाहायला मिळू शकते. तसेच इकडे अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, कोंडलीचा भाग असेल, नागपूर, वर्धा, वरुड, घोटी, नंदुरबार, धुळेचा भाग असेल, इकडे जळगाव असेल या भागात देखील मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे विदर्भाच्या उत्तरेकडील भागात, उत्तर महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळू शकतं. उर्वरित इकडे राहिलेले जिल्हे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अकलूज, लातूर, बीड, अहिल्यादेवीनगर, पुणे, नांदेड हा भाग असेल या भागाचा विचार केला तर आपल्याला काही ठिकाणी मध्यम पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला जोरदार पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळू शकतं. ही स्थिती इकडे चंद्रपूर, यवतमाळचा भाग असेल या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पावसाला पुन्हा एकदा पोषक वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इकडे गडचिरोली, गोंदिया, भंडारा या पट्ट्यात आज विजांच्या कडकडाटासह जोरदार ते मुसळधार पावसाला पोषक वातावरण पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे राहिलेला भाग पाहायला गेलं तर धाराशिव, कळंब या ठिकाणी देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. मध्यम ते काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. केज, परळी, पेठ, लातूर, बार्शी, तुळजापूर, करमाळा, जामखेड, अहिल्यादेवीनगर, दौंड, बारामती, जेजुरी, पंढरपूर, सोलापूरच्या भागात आज स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळेल. सर्वदूर काही जास्त मोठ्या प्रमाणात पाऊस राहणार नाही हे देखील लक्षात घ्या. मात्र शेतकरी मित्रांनो, पुढील काही दिवस सतर्क तुम्हाला राहावे लागेल, कारण की पुन्हा एकदा राज्यात मुसळधार पाऊस सक्रिय होणार आहे. विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस राहणार आहे. तुम्हाला सोयाबीन काढणीसाठी दोन ते तीन दिवसाचा वेळ पाहायला मिळेल. यातल्या आत सर्वाधिक पाऊस पुढील काही दिवसात आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळू शकतो. त्यामुळे विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सतर्क.